वंध्यत्व हा एक गंभीर आणि वाढता आरोग्यविषयक प्रश्न असून यावर योग्य निदान व उपचारांची गरज दिवसेंदिवस वाढतीये. या पार्श्वभूमीवर ISAR, Indian Society of Assisted Reproduction, Maharashtra राज्य शाखा यांच्या अध्यक्षतेखाली आणि Kolhapur Obstetrics and Gynaecology Society, KOGS यांच्या सहभागाने 12 व 13 जुलै 2025 रोजी वंध्यत्वविषयक 2 दिवसीय शास्त्रीय परिषद आयोजित करण्यात आली, अशी माहिती डॉक्टर पद्मरेखा जिरगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी डॉक्टर शिशिर जिरगे उपस्थित होते. या परिषदेचं उद्घाटन 12 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता shivaji विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर DT Shirke shivaji यांच्या हस्ते होणार आहे व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर किरण कुर्तकोटी असतील. या परिषदेमध्ये स्त्री व पुरुष वंध्यत्व, हार्मोनल असंतुलन, आधुनिक उपचार पद्धती, IVF, IUI, जनुकीय चाचण्या आणि नवीनतम तंत्रज्ञान यांसारख्या वंध्यत्वाच्या सर्व पैलूंवर सखोल चर्चा होणार आहे. राज्यभरातील आणि देशपातळीवरील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ, एम्ब्रिओलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट आणि या क्षेत्रातील अग्रणी संशोधक मार्गदर्शन करणार आहेत. नवोदित डॉक्टर व वैद्यकीय व्यावसायिकांसाठी ही परिषद एक मौल्यवान शैक्षणिक संधी ठरणार आहे. महाराष्ट्र ISAR शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर पद्मरेखा जिरगे व KOGSच्या अध्यक्षा डॉक्टर मनीषा नागावकर यांनी सांगितलं की या परिषदेमुळे kolhapurमधील स्त्रीरोग तज्ज्ञांना जागतिक दर्जाचं ज्ञान आणि तंत्रज्ञान समजून घेण्याची संधी मिळणार आहे. या परिषदेत KOGSचा सक्रिय सहभाग असून kolhapur जिल्ह्यातील सर्व स्त्रीरोग तज्ज्ञांमध्ये या विषयाबाबत एकसंध जनजागृती घडवून आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. कार्यक्रमात डॉक्टर नंदिता पालशेतकर, डॉक्टर अमित पत्की, डॉक्टर केदार गणला सचिव MSR आणि डॉक्टर तानाजी पाटील सहआयोजक सचिव KOGS, तसेच डॉक्टर रणजित किल्लेदार सचिव KOGS, doctor Sadhana Patwardhan, doctor Chaitanya Shembekar, doctor Satish Patki, doctor Milind Pishvikar, doctor Pravin Hendre हे सर्व या परिषदेमध्ये सहभागी होणार आहेत. ही परिषद kolhapur येथील हॉटेल सयाजीमध्ये आयोजित करण्यात आली आहे.
महाराष्ट्र चॅप्टर ऑफ ISAR किंवा MSRनी स्टेट लेवलच्या कॉन्फरन्स फर्टिलिटी कॉन्क्लेव्ह 2025 हॉटेल सयाजीमध्ये जुलै 12 आणि 13 तारखेला आयोजित केलेलं आहे. हे स्टेट लेवल कॉन्फरन्समध्ये देशातला भरपूर IVF specialist, वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर्स येऊन 300 किंवा 300पेक्षा जास्त गायनकॉलॉजिस्ट आणि IVF स्पेशलिस्टना नॉलेज शेअर करणार आहेत. ह्याच्यामध्ये तीन वर्कशॉप्स आहे, एम्ब्रिओलॉजिस्टसाठी सुद्धा वर्कशॉप आहे आणि वेगवेगळ्या लेक्चर्स आहेत. यंग आणि ज्युनियर डॉक्टर्स त्यांच्या संशोधनबद्दल प्रेझेंट करणार आहेत. सो हे दोन दोन दिवस IVFच्या फील्डसाठी खूप महत्त्वाचा टाईम आहे आणि kolhapurात हे घडा लागले. आणि ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे kolhapur obstetric and gynaecological society हे होस्ट करा लागलेत kolhapurात आणि डॉक्टर मनीषी नागावकर आणि डॉक्टर रणजित किल्लेदार जे KOGSच्या प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी आहेत, त्यांच्या नेतृत्वात हे पूर्ण आयोजित केलेलं आहे. डॉक्टर तानाजी पाटील जे जॉईंट ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहेत, he is also KOGS member. आणि माझ्याबरोबर मी जे MSRचे प्रेसिडेंट आहे, माझ्याबरोबर डॉक्टर केदार गानला आणि आपला पूर्ण MSRच्या टीम ह्याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत.
ओके.